तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Pune महामार्गावरील उपनगर जेतवन नगर भागातील बाळ येशू चर्च येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी व रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी बाळ येशूची यात्रा संपन्न होत आहे. देशाच्या विविध भागातून भाविक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने nashikचे PoliceAyukt संदीप कर्णिक यांनी आज चर्चला भेट देऊन पाहणी केली व आगामी यात्रा उत्सव शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. यावेळी चर्चचे फादर एरॉल फर्नांडिस, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व वाहतूक पोलीस निरीक्षक दिनकर कदम आदी उपस्थित होते. यात्रा उत्सवाच्या अगोदर 1 ते 9 फेब्रुवारी दरम्यान 9 दिवसांची विशेष नोव्हेना प्रार्थना आयोजित केली आहे. गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारीपासून 9 दिवसांची नोव्हेना व पवित्र ख्रिस्त बलिदान सोहळा, ख्रिस्ती उपासना विधी आयोजित करण्यात आले आहेत. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सेंट झेवियर हायस्कूलच्या प्रांगणात उभारलेल्या शामियान्यात दर तासाला सकाळी 6 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत भाविकांसाठी पवित्र मिस्सा बलिदान अर्पण केले जाणार आहे. तसेच रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंत भाविकांसाठी पवित्र मिस्सा बलिदान अर्पण केला जाईल. बाळ येशू यात्रेची सांगता रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता होणार असून सदर यात्रा उत्सव काळात nashik pune महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी व उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी चर्च समिती आणि पोलीस दल प्रयत्नशील आहे. दरम्यान जेतवन नगर येथे प्रार्थनास्थळ, शाळा आणि हॉटेल आहेत. येथे विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने ये जा असते. त्यामुळे या परिसरात वारंवार वाहतूक कोंडी होते आणि अपघात देखील होतात, त्यात जीवितहानी सुद्धा होते. म्हणून हे टाळण्यासाठी येथे ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.